रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
ज्यांनी खरोखर विकासाची गंगा आणली असे दमदार आमदार महेशजी बालदी साहेब यांचा आज वाढदिवसाचं औचित्य साधून आपण इकडे 70 वर्षापुढील आयुष्यमान भारत वयवंदन योजना या संदर्भात आपण इकडे आज कार्ड वाटप करणार आहोत. खरोखर एक दमदार नेतृत्व उरणचे असे आमदार, त्यांनी कायम विकासाची कास धरून गोरगरीब जनता असेल किंवा इतर नागरिकांना सोयीसुविधा कशा मिळतील यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. एखादा त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेऊन आरोग्याविषयी ज्या काय पंतप्रधान, आपले विश्वगुरु पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे योजना अस्तित्वात आपल्याकडे या सगळ्या आणलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी ही खालील घटकापर्यंत कशी पोहोचवता येईल, त्यासाठी आपण हा प्रयास केलेला किंवा आपण हा प्रयोग करतोय. कारण योजना विविध आहेत, विविध प्रकारचे आहेत, पण ते पोहोचवणे आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना हे गरजेचं आहे. आणि जे आपले खरोखरच शोषित आहेत, पीडित आहेत, जे काही असे जे घटक आहेत, त्या घटकापर्यंत कशा योजना पोहोचवल्या त्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. बघा, विविध योजना आहेत, त्याचा लाभ घेणारे लाभार्थी आहेत, पण लाभार्थी आपल्याला शोधणं हे फार गरजेचं आहे. आणि शोधत असताना हे सन्माननीय व्यासपीठ, आमचे गुरुवर्य आदरणीय जे साहेब यांचं नेहमीच मार्गदर्शन असतं की तुम्ही काम करत असताना या घटकापर्यंत पोचा, खरोखर तुम्हाला कुठेही कशाची कमी राहणार नाही. कारण जे आता आपण आरोग्यविषयक म्हणतोय, विविध योजना आहेत, पण योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यांना पोहोचवायला पाहिजे. आता ही योजना फारशी आपल्याला परिचित नव्हती, पण आहे, काही ठिकाणी आहे, पण आपल्याकडे नव्हती. म्हणून आम्ही सगळ्यांनी, माझे जे सहकारी आहेत, रुपेशजी असतील, मंगेशजी असतील, सगळेच सारखे केतन असेल, या सगळ्यांनी विचार केला की आपण आपले आमदार यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आपण काहीतरी लोकांना देणं आहे, समाजासाठी काहीतरी करणं आहे, त्या भावनेतून ही योजनेचा आम्ही आज शुभारंभ म्हणता येणार नाही, कारण ही योजना फार मला वाटतं सप्टेंबर 2024 पासून आहे, पण ते अंमलात आणणे जे आहे, तर आपल्याला खरोखरच आमचे जे युवा सहकारी सोलंकीजी यांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन आहे. तर त्यांच्याकडूनच आम्ही या साऱ्या गोष्टी समजावून घेतो आणि पुढे ह्या कार्य करतोय. ते करत असताना हे सगळे व्यासपीठ, माझे सगळे सहकारी गजाननजी असतील, राकेशजी असतील, मनसुखजी असतील, तर समीरजी केने असतील, आम्ही सारे खरोखरच ह्या सर्व घटकांसाठी जे सेवेचं व्रत आहे ते कायम आम्ही असं समजून ते घटकासाठी काम करत राहू अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा बालदी साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. जरी ते नसतील तरी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चे आमदार महेश बालदी यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपसरपंच गजानन पाटील, त्याचप्रमाणे त्यांची सर्व, म्हणजे त्यांची नाही, आपली बीजेपीचे सर्व व्यासपीठावर बसलेले कार्यकर्ते, त्याच्यामध्ये मग रामेश्वर आंगरे, आता तुमची नवीन नवीन नावं आहेत त्याच्यामुळे लक्षात येते, गजानन जुना आहे आणि बलिराम म्हात्रे आणि बाकी त्यांची टीम आणि आपण आणि आपले पत्रकार बंधू, आपण सर्व मायबाप ज्येष्ठ आहात, मी ज्येष्ठ आहे, माझा 74 मला तो कार्ड घ्यायला पाहिजे होता बघितला तर 70 वर्षाच्या वरील मंडळींना देशाचे पंतप्रधान यांनी जी मोदी साहेबांनी योजना चालू केलेली आहे तिचा लाभ पोहोचवण्याचं काम आपले करंजाड्याचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे आणि त्यांची टीम करतो, त्यांना मी धन्यवाद देतो. स्कीम अशा भरपूर आहेत पण त्या लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. नुसतं आपण बसतो हे करतो, आता याला लागते काय होत, जी त्यांचे असतील पेपर ते घेऊन आपण पोचवायला पाहिजे आणि त्याच्यातूनही होतो. त्याच्याकरता तळमळ पाहिजे गरिबांची, असं काय होत नसतं हा काम. पण तसे आमची टीम जी आहे आमच्या याच्यातच तयार झाली, सर्व मंडळी आपली जुनीच आहे, काही नवीन कोण नाही. पण तुम्ही मनापासून काम करा गोरगरिबांचं. आता या करंजाड्यामध्ये देशातून सर्व देशातून लोक इथं आलेले आहेत. मग कोण उत्तर भारतीय असेल, नॉर्थ असेल, सर्वच आहेत. सर्वांना इथं आल्यानंतर नोकरीनिमित्त धंद्यानिमित्त आले, त्यांची दिनचर्या चालली पाहिजे आणि अशी ज्येष्ठ मंडळींना अशा काही सुविधा दिल्या पाहिजे. कोण कुठल्या, कोण 15,000 रुपयाच्या नोकरीवर आहे, कोण 3 लाखावर आहे, त्याचा काय तुलना आपण करू शकत नाही. पण आपल्याला जेवढा करता येईल आणि गव्हर्नमेंटची कुठली स्कीम तुम्ही सर्व कार्यकर्ते मंडळींनी लोकांपर्यंत पोचवा. त्याला काही नाही, फक्त मेहनत आहे आपल्याला. ऑफिसमध्ये बसायचं, बाबा या काय आहे ते काय ते अनेक योजना आहेत आणि प्रत्येक योजनेचा लाभ घेण्याकरता आपण सहकार्य करा. ज्यांना ज्यांना हे असेल त्या मंडळींनी निश्चित याचा लाभ घ्यावा. आज जर बघितला तर हा इथं हॉल आहे कुठला आपला गावदेवी सार्वजनिक शैक्षणिक मंडळ आणि संत सेवा सांप्रदायिक मंडळ असं नाव आहे समोर. ते संत आहेत, सांप्रदायिक आहेत, गाववाले आहेत, त्याच्यामुळे तुमची कुठली मेहनत फुकट जाणार नाही. आणि हा सोशल प्लॉट आहे, ते तुमच्याच करता आहे असंच बोला. आता तुम्ही केलाय, भविष्यात आता आमदार आहेत आपले, हा प्लॉट कसा तुमच्या गावाला मिळेल आणि सर्वांना त्याचा फायदा घेता येईल याचा सुद्धा आपण प्रयत्न करू. काय आपण नुसतं बोलू नाही, शेवटी मालक आपले आहे सिडको. हा कोणाचा खाजगी सावकाराचा असता तर आपण सांगितलं बाबा घे 2,000 5,000 का 2 लाख पण आम्हाला दे, असं नाही. ही प्लॅनिंग अथॉरिटीचा हे आहे. पण शक्यतो प्रयत्न करून आपल्या मंडळीला कसंही इथं बसायला मिळेल याचा हे करू. आपण आता मध्यस्थी ज्येष्ठ नागरिकांच्या याच्यात ऑफिसमध्ये बसलो होतो, पाहिजे, गरज आहे.
आपण चार भिंतीच्या आड राहतो, 1 BHK 2 BHK मध्ये. संध्याकाळी तुम्ही 1-2 तास कुठं गार्डन मध्ये हे करता, असं कुठं वाचनालयाला असता, कुठं संप्रदायाचं भजनं असतील, काय असतील, ते व्हायला पाहिजे. त्याशिवाय आपली संस्कृती मराठी पुढे जाणार नाही. त्याच्याकरता आपण 100% प्रयत्न करत राहा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मी सर्व मंडळींना तुम्ही चांगला काम करता त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आमदार महेश बालदी यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.